Good morning everyone. चिपळूणकरांसाठी एक खूप चांगली बातमी. इतका धुवाधार पाऊस पडूनसुद्धा चिपळुणात पाणी भरलेलं नाही आहे. मी आत्ता सकाळी उठलो. काल रात्री अलर्ट, हाय अलर्ट देण्यात आला होता. सकाळी उठल्यानंतर मला एक्सपेक्टेड होतं की इथे पूर्ण पाणी भरलेलं असेल. मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये इथे दाखवलं होतं की इथे कसं आमच्या इथे कायम पाणी भरतं. पण आज सकाळी उठल्यानंतर म्हणतात ना, आश्चर्याचा धक्का बसला की एक म्हणजे थोडंसंसुद्धा, म्हणजे आपण म्हणतो ना चौडाभरसुद्धा पाणी इथे भरलेलं नाही आहे. आणि याचं सगळं क्रेडिट जातं ते आमच्या चिपळूण म्युन्सिपाल्टीला. तर काल रात्री जेव्हा मी सगळी पूर परिस्थिती बघत होतो व्लॉग करण्यासाठी स्पेसिफिकली, कालसुद्धा मी रात्री गाडी लावली सेफ जागी, तर एका मेडिकलमध्ये गेलो तेव्हा तिथे आम्हाला चिपळूण म्युन्सिपाल्टीतला एक माणूस भेटला. तर तो आम्हाला सांगत होता की जिप्सी कॉर्नर किंवा जो आपला आईस फॅक्टरीचा जो एरिया आहे तिथे पाणी यावेळेला भरलेलं नाही आहे. रिझन एकच की तो म्हणाला की साहेब म्हणाला पूर्ण चिपळूण शहरात कंबरभर मोठी गटारं खणलेली आहेत. पण प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा अनधिकृत बांधकामं जेव्हा आपण करतो किंवा आपण रस्त्याच्या लगत आपली काही हॉटेल्स असतात किंवा काही आपली इमारती असतात, त्याच्या समोरची जी गटारं आहेत ना ती आपण बुजवून टाकतो आणि ती गटारं बुजली की ते पाणी गटारातनं न वाहता आपोआप रस्त्यावर येतं आणि ते पूर्ण साचतं. हा जिप्सी कॉर्नरचा जो एरिया आहे किंवा आईस फॅक्टरीचा जो एरिया आहे तो पूर्ण ह्यामुळेच साचलेलं पाणी रस्त्यावर आल्यामुळे, गटारं बुजवल्यामुळे तयार झालेला आहे. पण काल ते असं आम्हाला म्हणाले की ती सगळी गटारं आम्ही पूर्णपणे क्लिअर केली, जे सी बी लावून क्लिअर केली आणि त्यामुळे आज सकाळी उठल्यानंतर आम्हाला इथे पाणी भरलेलं दिसत नाही आहे. सो एक आनंदाची बातमी आहे. ओके, तर आम्हाला काही कॉलेजला सुट्टी मिळालेली नाही आहे. सगळ्या स्कूल्सना सुट्टी जाहीर केली, बट आमच्या कॉलेजला सुट्टी नाही आहे. सो आता मी कॉलेजला जातो तेव्हा तुम्हाला मी जिप्सी कॉर्नरचा एरिया दाखवतो की जिकडे अजिबात पाणी भरलेलं नाही आणि ती गटारं पण साफ केलेली दाखवतो, जिकडे त्यांनी काल आम्हाला सांगितलं की ती गटारं पूर्ण आम्ही साफ केलेली आहेत. सो त्याच्यामुळे पाणी भरत नाही आहे. सो चलो कॉलेज. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे फोर व्हीलर सेफ जागी लावलेली आहे. आता आपण टू व्हीलर घेऊन निघूया. Let's go.
तर हा आपला चिपळूणचा जिप्सी कॉर्नरचा एरिया आणि इथे बघायला गेलात तर कायम पाणी असतं. ही आपली बाजूची लायब्ररी आहे आपली लोकमान्य टिळक लायब्ररी आणि त्याच्या बाजूला ही जिम आहे आणि ह्याच्या पाठीमागे एक साने गुरुजी उद्यान आहे. आणि बघायला गेलात तर ही जी लायब्ररी आहे ना, त्याचं इथे जे वरती नेमिंग केलेलं आहे सुरेश भार्गव बहिरे, इथपर्यंत दोन हजार एकवीसला पाणी होतं. आणि आत्ता तुम्ही बघायला गेलात तर ही गटारं जे काल ते म्हणाले की गटारं एवढी मोठी आहेत की त्याच्यातनं पाणी इझिली पास होईल, पण ती लोकांनी त्याच्यावर भराव टाकून भरून टाकलेली होती. सो आता तो त्यांनी भराव काल काढला आणि ती गटारं क्लीन केली. जे सी बी आला होता, सो त्यांनी ती क्लीन केली. सो आज तुम्ही बघताय की इथे अजिबात पाणी भरलेलं नाही आहे. आणि तेच नाईक कंपनी किंवा कोळकोट तिथे पाणी काल भरलं होतं. So thank you Chiplun municipality. हे आपण आलो आहे वेशीच्या मारुतीजवळ आणि पाण्यापासून जर कोणी अडकलं तर रेस्क्यू करण्यासाठी इथे ही बोट ठेवलेली असते कायम. हे आपलं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र. सो इथे इथून जर पाठीमागे बघितलं तर इथे पूर्ण पाणी असतं, पण आत्ता हा पूर्ण परिसर मोकळा आहे, अजिबात पाणी नाही. सो अगेन thanks. पाणी भरलं नाही की चिपळूणकरांना मजा वाटते. आमचे सुयोग केळकर. येस. तुम्ही जर माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की हे आमचं डी बी जे कॉलेज आहे आणि इथे पूर्ण हा रस्ता पाणी भरलं होतं इथे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की खरंच चिपळूण म्युन्सिपाल्टीने आता प्रयत्न केलेले आहेत की जी गटारं तुंबली आहेत किंवा जिकडे भराव घातलेले आहेत अनधिकृत, ते त्यांनी काढायला सुरुवात केली. त्यामुळे काल इथे सुद्धा पाणी नव्हतं. आणि पाठीमागे याच रस्त्यावर एक ओढा आहे, तो आत्ता हे मुंबई गोवा हायवेचं काम जे चालू आहे त्याच्यामध्ये तो त्याच्यात माती पडून सगळा बुजला होता, तो तो पण साफ केला आहे. त्यामुळे या रस्त्यावर आत्ता सध्या पाणी नाही, नाही तर या रस्त्यावर गुडघाभर पाणी आरामात असतं. सो आता आपण जाऊया आपल्या कॉलेजला. सो आज कॉलेजला सुट्टी दिली आहे, म्हणजे ॲ ॲक्च्युली ऑफिशियल सुट्टी नाही, पण पाऊस पडत होता, मुलं विचारत होती की काय करू. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा नो, तुमच्या इथे पाणी भरलेलं असेल किंवा भरायची शक्यता असेल तर येऊ नका, कशाला उगाच अंगावर घ्यायचं आणि उगाच त्यातनं काही कॅज्युलिटी झाली तर उगाच त्रास नको. सो आम्ही असंच सांगितलेलं आहे आत्ता तरी. आणि त्यामुळे आज तुम्हाला कॉलेजमध्ये शुकशुकाट दिसतोय. ही काही कल्चरलची मुलं फक्त कल्चरलच्या प्रॅक्टिसला आलेत, कॅन्टीनसुद्धा रिकामं दिसतंय. आणि काही एन सी सीची मुलं आत्ता इथे आली होती, त्यांचा कुठेतरी कॅम्प जातो आहे, सो त्यासाठी आली होती. आणि हे आमचं सुंदर निसर्गरम्य कॉलेज.
कॉलेजला सुट्टी नसली, पाणी जरी भरत असलं तरी आमचे सेवेत तत्पर असणारे I T department mister Amit Shevde, आमचे व्हाईस प्रिन्सिपल आणि H O D mister Chetan C C Athawale.
माणसांनी नेहमी माणसांनी नेहमी माणसाने नेहमी कर्तव्य दक्ष
थांबा थांबा, ऐकायला येऊ दे. हे हसत बोलतानाच हसतायत.
कर्तव्य दक्ष असावं, काम करावी. पूर आलं, पुरातल्या पाण्यात नाही यावं.
हा, कर्तव्य दक्ष.
हे हे काय अपलोड करतोय?
पुरातल्या पाण्यात पोहत यावं.
हे अपलोड करणार आहे, एडिट करून टाक.
होय, अजिबात नाही. आणि हे आमचे श्रीनिवास गोखले, हे दूर
दूरवरनं येणार आहे, एक एक किलोमीटर
एक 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 किलोमीटर सतीच्या पुलावरनं
म्हणजे किती किलोमीटर
दहा दहा पंधरा किलोमीटर दूरवरनं येणार.
जीव मुठीत घेऊन,
जीवाची बाजी लावून येतात
सकाळी साडेसातला हजर होणार आहे.
सतीच्या पुलावरनं जीव मुठीत घेऊन येणारे आमचे शूरवीर सायकलपटू.
गाडीतनं. शूरवीर बाजीराव, आणि त्यांचा चेहरा आणि मिशा पण बाजीराव सारखे आहेत, त्यामुळे त्यांना ते जमतंय. आणि आम्ही अशा प्रकारे इथे आलेलो आहोत आणि आमच्या कॉलेजमध्ये सुखसुखाट आहे, अगदी कोणी आलेलं नाहीये.
इकडे मी एकवीस सालातला पूरग्रस्त आहे आणि डोंगरी भागात राहणारा माणूस आहे.
हा हो,
पूरग्रस्त आहे, माझ्या घरात एवढं नाकापर्यंत पाणी होतं,
पाणी होतं तरीही कर्तव्य बघा, दक्ष भयंकर.
तरीही मी आलेलो आहे. इतका मी कर्तव्य दक्ष आहे.
आणि ह्या आमच्या गाड्या लावलेल्या आहेत, त्यातल्या अर्ध्या गाड्या बहुतेक पूरग्रस्तांच्या आहेत काय नाही? हा या बघा, या ना, त्यातली एक वॅगनार आहे ती पूरग्रस्तांची आहे, त्यामुळे घाबरून लोकांनी इथे वरती गाड्या लावलेल्या आहेत. इवन तिकडे पण बऱ्याच गाड्या लावलेल्या आहेत की लोक घाबरतात आणि डी बी जे कॉलेजला पाणी येत नाही वरती, त्यामुळे मग सगळी लोकं इथे पाण्यापासून वाचण्यासाठी गाड्या लावतात. दोन हजार एकवीसला जसं मी तुम्हाला सांगितलं की जवळजवळ सत्तर टक्के लोकांच्या गाड्या त्या पुरात गेल्या होत्या. सो प्रिकॉशन म्हणून इथे गाड्या लावतात. आणि ह्या आमच्या प्रोफेसर्सच्या गाड्या. सो हे आमचं B M S department, department of B M S. कॉलेजमध्ये शुकशुकाट असला तरी आमच्या एच ओ डींचा प्रेरणा घेऊन आम्ही कॉलेजला येतो.
सर पोती पोती.
असली पोती थांबा बाजूला जरा. सो हे आमचे गोखले सर, हे आमच्या भाटवडेकर मॅडम, मॅडम जय श्रीराम. हे आमचे क्युबिकल्स, इथे आमच्या पायल गोसावी मॅडम बसतात, इथे भाटवडेकर मॅडम, इकडे मी आणि इकडे आमचे परमपूज्य गोखले सर. पायल मॅडम आलेत ना आणि लेक्चर घेत आहेत, बघूया काय लेक्चर घेत.
ह्याच्यापेक्षा चांगलं वाटतं डिझाईन.
हम्म. हा आमचा कॉलेजचा यूट्यूबर आलाय. सकाळचं साडेसातचं लेक्चर आणि हा साडेआठ वाजता येतो. चल बघूया काय शिकवतायत मॅडम आज. या ये लवकर. आज आमच्या पायल मॅडमचं लेक्चर चालू आहे फायनान्सचं, आणि त्यासाठी खास मुलं आलेली आहेत आणि हा पण त्यासाठी आलेला आहे. कंटेंट कंटेंट हे बघा सगळे क्लासेस. जरा सुरूज इकडे क्लास उघडून दाखव एक एक. सगळे क्लासेस रिकामे आहेत.
उघड.
पोरं नाही.
आज कोण मुलं नाहीत. आज हीच आमची मुलं अतिशय भयंकर अभ्यास करणारी आलेली आहेत.
एक्स्ट्रा ऑर्डर.
हा आमचा S Y B M S H आरचा class आपण रिकामा. हा स्पेशल बॅच, इकडे स्मार्ट बॅच. आणि आत्ता ज्या क्लासमध्ये तुम्हाला थोडीशी मुलं दिसतील तो म्हणजे आपला S Y B M S finance का कॉमन रे.
आता कॉमन असेल, फायनान्स लेक्चर आहे, कॉमन पोरं.
प्रचंड मुलं भरलेली आहेत क्लासमध्ये. जर लाईट लाव ओंकार, लाईट लाव इकडचे सगळे. सो ही आमची लांबून आलेली अभ्यासू, प्रचंड अभ्यासू मुलं. यांचा मी एक व्हिडिओ अपलोड करीन, हे कसे टॉर्च लावून सुद्धा अभ्यास करतात. आणि आमच्या पायल मॅडम, अभ्यासाची प्रचंड ओढ आहे. आणि आता जर तुमच्या इथे पाणी बिणी भरत असेल तर घरी जा, <laughs> बाकी काय नाही. पोहत आलेत. आणि हा तो तर काय व्हिडिओ करायचा आहे म्हणून आलाय, कंटेंट हवाय. नंतर मला तो टॉर्चवाला व्हिडिओ पाठव, तो याच्यात ॲड करूया. हे तो आडवा गेलाय काय यूट्यूबचा? हां पाठव ना. हां कॅनव्हास यूट्यूबचा आहे ना. चलो सी ऑफ. आणि बाकीचं बघायला गेलं तर कॉलेज आज पूर्णपणे रिकाम आहे, कारण आपल्या चिपळूणमध्ये पाणी हे खूप लवकर भरतं आणि मुलं पण तेवढी रिस्क, इवन त्यांचे आईवडील त्यांना एवढी रिस्क घेऊ देत नाहीत. आणि कशाला घ्यायची ना, उगाच इथे अडकलात. कारण पाणी इतक्या दोन हजार एकवीसला ते चार तासात पाणी पाण्याची लेवल जी दोन फूट होती ती दहा फुटापर्यंत गेली होती. सो ती भीती नॉर्मल चिपळूणकरांच्या डोक्यात कायम राहणार आहे. सो म्हणून आज मुलं आलेली नाही आहेत. काही मुलं जी इथे जवळ राहतात, ज्यांच्या एरियात पाणी भरत नाही, ती येतात. बट बरीचशी मुलं आता चिपळूण बघायला गेलात तर चिपळूणात तळी, गुहागर, मार्गतामाने, रामपूर, इकडे या साईडला गेलात तर कापसाळ आणि सती, चिंचघरी, पिंपळी अशी लांब लांबच्या गावातनं मुलं येतात. सो त्यांना इथे अडकण्याचा धोका कायम असतो. सो म्हणून आज ती मुलं सगळी आलेली नाहीत. पण तुम्ही बघायला बघायला गेलात तर हे आमचं कॉलेज किती सुंदर आहे. नेचरच्या मध्ये, म्हणजे म्हणतो ना निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं कॉलेज आहे, डी बी जे कॉलेज. इकडे ओके, पावसाचा जोर कमी झाला आहे, हळूहळू मुलं यायला लागलेत कॉलेजला. ही आमची टकली आहेत सगळी. हे आमचे यूट्यूबर सूरज बावधने, नंतर हा कोण कुणाल, नंतर हा होय तर तुला ओळखतोस हा, आणि हा आमचा ओंकार महाडिक, ज्याला तो प बाण चढता आला नव्हता.
मला ओळखत असेल अथर्व शिंदे. आमचं सरकार.
<laughs> आहे बघितलाय तो व्हिडिओ, आठवतोय काय? कसा चढलास कोण स्मार्ट व्हेजवाले आले, स्पेशल व्हेजवाले आलेत.
ते स्मार्ट वाला आले ते.
हम्म. ते काय त्यांना
मी बॅग विसरलो.
बॅग विसरलो नाही. कॉलेजला सुट्टी जरी जाहीर केलेली असली तरी सगळे शिक्षक वर्ग हे कॉलेजमध्ये आले होते आणि आज आमच्या सेमिनार हॉलमध्ये एक नवीन आपण जो स्मार्ट बोर्ड आपण जे म्हणतो त्याचं इनॉग्रेशन झालं आणि त्याच्यावर पहिली ॲडव्हर्टिजमेंट करिअर कट्टा आणि हे जे डिग्निटीज बसलेले आहेत त्याच्यातले Bapat sir, vice principal More sir, second vice principal Athawale sir आणि जे आत्ता डायसवर आहेत ते आमचे बहादुले सर, हे सगळे त्याच्याबद्दल सांगत आहेत आणि हे सगळे शिक्षक आम्ही सगळं ते ट्रेनिंग सेशन अटेंड करतो आहे.
करिअर कट्ट्याचा समन्वयक म्हणून नक्कीच मला अभिमान आहे. यावर्षी मी स्वतः जिल्हा समन्वयक म्हणून आणि आपले प्राचार्य प्राचार्य प्रवर्तक म्हणून या रत्नागिरी जिल्ह्याकरता आम्ही काम करतोय आणि जास्तीत जास्त निधी आपल्या महाविद्यालयात कसा आणता येईल या अनुषंगानेही काही चांगले प्रयत्न आपण या ठिकाणी करीत आहोत. विद्यार्थ्यांच्याकरता पोलीस ट्रेनिंग असेल किंवा करिअर कट्ट्याचा यावर्षी शासनानं जो निर्णय घेतला तो आपण यावर्षीपासूनच राबवतोय.
ट्रेनिंग सेशन पूर्ण झाल्यानंतर आपले व्हाईस प्रिन्सिपल डॉक्टर च चेतन आठवले हे आपल्याला इथे प्रात्यक्षिक करून दाखवताना दिसत आहेत आणि ते पण कन्फ्यूज झालेत, कारण एकदा शिकून हे स्मार्ट बोर्ड हँडल करणं हे सोपं नाही आहे. सो ते जरा प्रयत्न करतायत की एखादं प्रॅक्टिकल करून दाखवायचा.
तुमच्या पण करायचे, तुमच्या पण करायचे.
सातच आकडे येतात तुम्हाला.
आता सर आपण पार्टिशन पण पाहिलं, त्याच्यामध्ये फॉर्म पाहणार आहोत. फॉर्म म्हणजे काय? टेबल्स फॉर्म. त्याच्यामध्ये सिक्स बाय सिक्सचे टेबल्स दिले, पण आपल्याला टेबल सफिशियंट आहे का नाही, तर आपल्याला अजून टेबल पाहिजे. तर काय करायचं? सिलेक्शन सिलेक्ट करायचं आणि प्लस वर टॅप करायचं. जिथे प्लस वर.